हिंगोलीच्या आखाडा बाळापूर हद्दीतील कांडली फाट्याजवळ कळमनुरी तालुक्यातील गणपत शिंदे या व्यापाऱ्याचे अज्ञात आरोपींनी अपहरण करून त्यांना सोडवण्यासाठी एक कोटी रुपयांची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे विकास पाटील यांनी पोलिसांची विविध सात पथके तयार करून पोलिसांच्या पथकाने वेगवेगळ्या मार्गाने विशेष तपास करत अपहरण करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश केलाय. अवघ्या चोवीस तासात आरोपींना ताब्यात घेऊन या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका करण्यात आली आहे.
अ, श्री गणपतराव शिंदे जे प्रख्यात व्यापारी आहेत आखाडा बाळापूरचे, त्यांचं अपहरण झाल्यानंतर अ, जी माहिती मिळालेली होती त्या माहितीच्या आधारे आपण अ, आपल्या टीम्स, अ, विशेषतः एल सी बीचे श्री विकास पाटील, त्यांची घेवारे आणि ए ए पी I Gheware आणि त्यांची टीम आणि अ, आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी additional S P, D Y S P तिथे अ, कॅम्प करून होते. त्या अनुषंगाने अ, तातडीने हालचाली करून सर्व इन एंट्री एक्झिटचे C C T V footage check करून ज जास्तीत जास्त कुठपर्यंत ते जाऊ शकतात त्याची पडताळणी करून आणि गोपनीय माहिती काढून आपण अ, तातडीने अ, यामध्ये हालचाली केल्यामुळे आज अ, काल रात्रीच आपल्याला विक्टीम आणि त्या त्याला किडनॅप करणारे सर्व आरोपी अ, मिळालेले आहेत. ते आपण औरंगाबादच्या पोलिसांच्या मदतीने औरंगाबादमध्ये त्यांना तिथं डांबून ठेवलेलं होतं, त्यांच्या मदतीने आणि आपल्या टीमच्या सतर्कतेमुळे ते वाहन आणि अ, आरोपींसह सगळ्यांसह मिळालेले आहेत. आज अ, आपण बघितलं तर यामध्ये आरोपी क तेलंगणा, त्याच्यानंतर अ, संभाजीनगर, कर्नाटक आणि नांदेड यामधून आलेले आहेत आणि हे सर्व प्रोफेशनल आरोपी आहेत. त्यांनी एक करोड रुपयाची खंडणी मागणी केलेली होती आणि यामध्ये अ, यांच्यावर पूर्वी खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी असे गंभीर अ, गुन्हे देखील दाखल आहेत. त्यामुळे आम्हाला समाधान आहे की आम्ही तातडीने कारवाई केल्यामुळे आम्ही अपहृताला सुटका करू शकलो सुखरूप आणि आरोपींना देखील अटक करू शकलो. Thank you.
Sir, गावठी पिस्टल काय काय मुद्दे?
हे आरोपी रेकॉर्डवरील आहेत. त्यांच्याकडे दोन फॉरेन मेड पिस्टल्स आणि अ, अ, काही ॲम्युनेशन आणि मोबाईल्स आपण जप्त केलेले आहेत. त्यांची एक वाहन देखील आपण जप्त केलेली आहे.
सर, पथकाला
पथकाला माननीय I G sir, माननीय वरिष्ठ अधिकारी डी जी ऑफिसकडून सुद्धा फॅलिसिटेट करण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे आणि त्यांचा आम्ही अ, योग्य तो रिवॉर्ड रिपोर्ट पाठवत आहोत.
घटना आहे अपहरणाची. सिनेमाला साजेल अशी घटना हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा घडली आहे. आपण आतापर्यंत अपहरणाचे किडनॅपिंग किस्से हे चित्रपटामध्येच बघितलं, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये त्याचा प्रात्यक्षिक पहिल्यांदा झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील गणपत शिंदे यांची अज्ञातांनी अपहरण केले, तर अपहरणकर्त्यांनी गणपत शिंदे यांच्या मुलाला सोडवण्यासाठी एका कोटीची मागणी केली आणि हा पूर्ण प्रकार त्यांच्या मुलांनी आखाडा बाळापूर येथील पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली आणि याचेच दखल हिंगोलीचे जिल्हा अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी तात्काळ घेत सायबर आणि त्याचबरोबर स्थानिक गुन्हा याच्यासह सात पथके तैनात केली. खरं तर पाहायला गेले तर पोलीस प्रशासनाकडे खूप मोठे आव्हान होते. एकतर अपहरण, त्याचबरोबर एका कोटीची मागणी. परंतु पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत पोलीस चक्रीत फिरवत औरंगाबाद येथून सहा आरोपींना आरोपींसह सहा मोबाईल तर दोन गावठी पिस्तुले हे जप्त केलेली आहे. तपासाच्या नंतर असं लक्षात आलं की जे आंतरटोळी ही आंतरटोळी जी आहे तर राष्ट्रीय आंतरटोळी होती, यामध्ये बीदर कर्नाटक येथीलही अपराधी याच्यामध्ये होते आणि याच्यापूर्वी त्यांनी मोठमोठे गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले आहे. आणि यासह अपहरणकर्ते शिंदे यांना सुखरूप घरी पोहोचवण्याचं काम पोलिसांनी केलेलं आहे. यामुळे व्यापार संघामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले आणि व्यापार संघाकडून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हेचे विकास पाटील यांच्यासह पोलीस प्रशासनाचे आभार मानले आणि त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावरती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आरोपींना बेड्या ठोकत यांच्यावर कडक आणि कठोर कारवाई केली जाईल असे सांगितले. आवश्यक M C N news Hingoli.